नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. शिवजन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला मराठा सेवा प्रणित जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने मशाल रॅली काढण्यात आली आहे. नांदेड शहरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून ही मशाल रॅली काढण्यात आली असून या मशाल रॅलीचा समारोप छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आला आहे. या मशाल रॅलीत जिजाऊ ब्रिगेडच्या महिलासह इतर महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. Bureau report, G K news Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.